नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती 2024साठी सर्वात महत्त्वाची रिव्हिजन प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक 1, शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी कोणती क्रांती करण्यात आली होती? ऑप्शन आहे ए जलक्रांती, बी हरित क्रांती, सी औद्योगिक क्रांती, डी धवल क्रांती. उत्तर आहे बी हरित क्रांती. प्रश्न क्रमांक 2, भारतातील पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प खालीलपैकी कोणत्या शहरात उभारला जाणार आहे? ऑप्शन आहे ए अहमदाबाद, बी मुंबई, सी नवी दिल्ली, डी पुणे. उत्तर आहे डी पुणे. प्रश्न क्रमांक 3, डॉक्टर AN Gopinath यांच्या नेतृत्वाखाली भारतात कोणत्या ठिकाणी पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झाली? ऑप्शन आहे A Chennai, B Vellore, C Mumbai, D Hyderabad. उत्तर आहे बी वेल्लोर. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्र राज्यात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी किती टक्के जागा राखीव ठेवण्यात आले आहेत? ऑप्शन आहे ए 25%, बी 20%, सी 40%, डी 50%. उत्तर आहे डी 50%. प्रश्न क्रमांक 5, वरुणा औद्योगिक वार्षिक नौदल सराव भारतीय नौदल आणि इतर कोणत्या नौदल दरम्यान आयोजित करण्यात येतो? ऑप्शन आहे ए फ्रान्स नौदल, बी अमेरिकन नौदल, सी बांगलादेशी नौदल, डी श्रीलंकन नौदल. उत्तर आहे ए फ्रान्स नौदल. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणत्या हक्काचा समावेश मानवी हक्कामध्ये होत नाही? ऑप्शन आहे ए रोजगाराचा अधिकार, बी माहितीचा अधिकार, सी बालकांचे अधिकार, डी समान कामासाठी समान वेतन. उत्तर आहे बी माहितीचा अधिकार. प्रश्न क्रमांक 7, जानेवारी 2023 रोजी कोणत्या देशाने युरो हे चलन स्वीकारले? ऑप्शन आहे A Iran, B Iraq, C Croatia, D Ukraine. उत्तर आहे सी क्रोएशिया. प्रश्न क्रमांक 8, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली होती? ऑप्शन आहे A doctor Homi Bhabha, B doctor APJ Abdul Kalam, C doctor Homi Sethna, D doctor Raja Ramanna. उत्तर आहे ए डॉक्टर होमी भाभा. प्रश्न क्रमांक 9, संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार परिषदेतून कोणत्या देशाला एप्रिल 2022मध्ये निलंबित करण्यात आहे? ऑप्शन आहे A Libya, B Russia, C Ukraine, D Iran. उत्तर आहे बी रशिया. प्रश्न क्रमांक 10, नाटो सायबर संरक्षण गटात सामील होणारा पहिला आशियाई देश कोणता आहे? ऑप्शन आहे ए भारत, बी दक्षिण कोरिया, सी जपान, डी तैवान. उत्तर आहे बी दक्षिण कोरिया. प्रश्न क्रमांक 11, पुण्यातील डॅश डॅश या गांधी स्मारक ग्रंथालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. ऑप्शन आहे A Aga Khan palace, B Sabarmati Ashram, C Cellular jail, D Lakshmi Vilas palace. उत्तर आहे ए आगा खान पॅलेस. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस रेझिंग डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए 8 मार्च, बी 15 ऑगस्ट, सी 2 जानेवारी, डी 26 जानेवारी. उत्तर आहे सी 2 जानेवारी.
प्रश्न क्रमांक 13. भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण आहे? ऑप्शन आहे A Sachin Tendulkar, B Dhondo Keshav Karve, C Lata Mangeshkar, D Pandurang Vaman Kane. उत्तर आहे बी धोंडो केशव कर्वे. प्रश्न क्रमांक 14. महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटरचा सागरी किनाराला असलेला आहे? ऑप्शन आहे ए 720 किलोमीटर, बी 620 किलोमीटर, सी 1214 किलोमीटर, डी 526 किलोमीटर. उत्तर आहे ए 720 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 15. 2023मध्ये महाराष्ट्रातील 19वी महानगरपालिका स्थापन करण्यात आली, ती कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहे ए इचलकरंजी, बी जालना, सी कोल्हापूर, डी सांगली. उत्तर आहे बी जालना. प्रश्न क्रमांक 16. खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पद भूषविले नाही? ऑप्शन आहे ए Pralhad Gajendra Gadkar, B Sharad Bobde, C Yashwant Chandrachud, D Leela Seth. उत्तर आहे डी लीला सेठ. प्रश्न क्रमांक 17. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे नुकतेच कोणत्या देशामध्ये अनावरण करण्यात आले आहे? ऑप्शन आहे A Russia, B Mexico, C Peru, D Chile. उत्तर आहे ए रशिया. प्रश्न क्रमांक 18. महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला डॅश डॅश म्हणतात. ऑप्शन आहे ए चंपावती, बी गंगावती, सी ठकी, डी कालीचंडिका. उत्तर आहे सी ठकी. प्रश्न क्रमांक 19. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आला आहे. सदर गीत कोणी लिहिले आहे? ऑप्शन आहे ए श्रीनिवास खळे, बी शाहीर साबळे, सी अमर साबळे, डी राजा बडे. उत्तर आहे डी राजा बडे. प्रश्न क्रमांक 20. संयुक्त राष्ट्र संघाद्वारे 2024 हे वर्ष कोणत्या वर्षी म्हणून साजरे करण्यात आले आहे? ऑप्शन आहे ए महिला शेतकरी सन्मान वर्ष, बी शैक्षणिक गुणवत्ता वृद्धी वर्ष, सी उंटासाठीचे वर्ष, डी भंडार धान्य वर्ष. उत्तर आहे सी उंटासाठीचे वर्ष.